नमस्कार मित्रांनो, मी योगेश नार्वेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे चार चार जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आज आमचा असा प्लॅन ठरला आहे की बाहेर जायचं फिरायला. बघू आता कसं काय असेल ते. इथे पोपटी बनवायचा प्लॅन आहे. राकेश दादा वाट बघतोय बापगावला, इथंच आला आता. आदर्श आलाय, आदर्शचा नाश्ता चालू आहे, नाश्ता करायला घेतो आदर्श. आणि गौरव दादा पण भेटणार आहे, त्याला पण घ्यायचं. तिकडनं निघणार, तिकडनं मग फोर व्हीलरचा प्रवास. आता जाताना बाईकने जायचं आहे. चला दाखवतो मग आज कसा होईल आजचा दिवस आपला. रात्रीची व्हेज बिर्याणी आहे. पटापट आता बिर्याणी संपवतो आणि निघतो आपल्या एन्जॉय. तर मित्रांनो आता निघतोय. किती वाजले? सव्वा अकरा वाजले. मग अशी आईस ब्लू टी शर्ट घातला होता, ओला आहे टी शर्ट, आता ग्रीन घालून निघतोय. चला आदर्श निघूया.
हे कुठे दाखव मला हे.
गाणी लावून देतो स्वामी समर्थांची. ही आमची मातोश्री.
youtube कुठे?
आईला स्वामींची गाणी लावून दिली आणि आता आपण निघतोय. चला चले भाई, गाडी काढ.
मचाले धूम मचाले धूम.
साहेबांनी एंट्री मारलेली आहे. आईचं बस. हे आमचे बंधू, यांना घ्यायला विसरलो होतो, यांना पण आता घेतलं, आता ते निघाले. दादाच्या बिल्डिंग खाली आलो. बाळदादा, आदर्श आणि मी त्याला फोन करून बोलवतो आता. त्याला अजून किती टाइम लागेल बघू. वैतागलाय माझ्यावरती. पोपटी करायची आणि काय सांगत होतो आपल्याला.
अरे समोर उभा आहे रस्त्यावर गाडी घेऊन कुठे?
हा, तुझ्या बिल्डिंग खाली गाडी लावतो.
ए यार, तुझ्यात गाडी लावायची ना यार. तू कुठे आहे?
आलो, चल आलो आलो आलो
बाहेर उभा आहे.
आलो आम्ही. गाडी आलेली आहे आपली. हे आमचे बंधू.
प्लॅन काय काहीच माहित नाही, बघूया आता प्लॅन काय.
ए काय करायचं?
प्लॅन बी.
पोपटी करायचा प्लॅन होता, बघू आता काय करायचं.
अरे पप्पीला मडकं लागतं,
मडका बिडका लागतो.
अरे खूप टाइम लागेल पोपटीला म्हणजे अरे यार.
मडकं लागेल, बटाट लागेल, अंडे लागेल, हे लागेल, शेंगा लागेल, ते ते
आणि पाला लागतो तो हा.
लाल पोपट्या शेंगा, वालाच्या शेंगा.
मग चिकन चिकन घेऊ आणि चिकन टोप बीप काय आणला नाही ना?
नाही ना, टोपासाठी
तू तू तुला तर बोललो मी टोप घेतो, बोलतो घेतो घेतो लगेच.
तो भाडखाऊ बोललो तुम्ही घेतो बोललो.
टोपासाठी सगळे जागेवर नाहीये.
कुठे करायचंय?
अरे तिथे पिशाला गेलो असतो ना मस्त, तिथे एकदम भारी मस्त चिकन बिकन बनवलं असतं, राईस बीस.
नाहीतर
मग तुम्हाला तर बोललो
चला मग आपण जमा करू, चिकन बिकन घेऊ इथनं.
कुठून घ्यायचं
इथे चिकन घेऊ.
समोर चिकनचं शॉप आहे आपल्या इथं,
चिकन बिकन घ्यायला काय नाही, टोप मेन आहे ना, टोप आणि हे खुरपी
टोप नवीन घेऊच.
प्लेटा बिटा घेऊ.
आणतो टोप तुला आईकडे घेऊन येतो तो.
तो टोपासाठी तो वरती ठेवला, आता कोणतरी पाहिजे, नाही तर मी लगेच घेऊन आला.
कोणतरी काय चार
काय कारण देतोय आदर्श वरती ठेवला टोप
भारी आहे रे.
हसतोय.
माझ्याकडे एवढा मोठा टोप आहे, माझ्याकडे एवढे मोठं टोप आहे.
अरे खरं सांगतोय, अरे तेवढा टोप थोडी लागणार आहे, छोटा टोप बस झाला
चल पाड्यावर
छोटा नाही पाहिजे आपल्याला, एवढा तरी पाहिजे.
आपल्याला. हा मग तेवढा पाहिजे.
ए बाई छोटे आहे डायरेक्ट एवढा मोठा आहे.
टोप आणायचा आहे आम्हाला. हा बाईक कारण देतो वरती ठेवलाय बोल. अरे
ठीक आहे यार, तुम्ही लोकांनी यार
त्या बाईला घेऊ का?
नको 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 नको.
<clears throat> तरी मी फोन पण केला होतो
सत्यानाश, आम्ही चुकी केली.
आपल्या
आम्ही ना टोप आणायला सांगितलं होतं दादानी, टोप आणायला विसरलो. आता परत चाललोय पाड्यावरती, घरी चाललोय आपल्या.
पिशाला करू काय?
इथून टोप घेणार आणि तिकडनं पिशाला जायचं. लोप पावत चाललेली संस्कृती.
वासुदेवाचे दर्शन.
तर आता घरी आलोय टोप घ्यायला. आणि हे बघा भरपूर वर्षानंतर बॅट पकडली हातात.
स्टंप पडल्या, आउट आहे.
ए यांनी जर बोल्ट काढला ना याला शंभर रुपये डायरेक्ट. बऱ्याच दिवसानंतर आम्ही म्हणजे फिरायला निघालो आणि झाला चुकी झाल्या आमच्याकडनं, टोप घ्यायला विसरलो, प्लॅन फिसकटला. तर टोप घ्यायला आलोय, टोप घेणार आदर्शच्या घरून आणि आता निघणार. तोपर्यंत इथे थोडासा टाइमपास करतो, क्रिकेट चालू. आणि हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते,
ए खुरपी आण.
त्यांना आम्ही बाय बाय केला. चला
चला मित्रांनो,
आता आम्ही निघालो.
डबल आम्हाला झाली.
डबल हमाली झाली बाई, समोर बघ जरा.
ए नावे क्या रे, जिंदा है क्या तू?
कोण आहे कोण आहे? हमको लगा मर गया.
खूप दिवसांनी कोण भेटलं तर आम्ही असे प्रश्न विचारतो, जिवंत आहे का बाबा का मेला?
ए बाळा इकडे.
ही ही चेंज कर, ही चेंज कर पहिलीवाली.
सीताफळ, जायफळ.
हे जायफळ ना, ह्याला हा दादा सीताफळ बोलतो.
हा जायफळ आहे, ते अक्रोड आहे, अरारोट अक्रोड आहे.
अक्रोड आहे का हे? बरोबर, अक्रोड आहे.
ते अरारोट.
हे जायफळ, हे भाऊ बोलतात सीताफळ आणि मी अक्रोडला जायफळ बोललो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
खडा मसाला बघा ना कुठे.
Coriander powder, coriander powder, chicken masala, संपन्न turmeric powder and hot and red chili powder.
हळद, तिखट.
काय हे?
It's a garlic paste and ginger ginger and garlic paste mix चाहिए.
एक बिसलेरी
एक रुपये भाजी
तर कशाला भात नाही झाला.
भाकरी घ्यायची ना?
भाकऱ्याने याच्यात राईस वाटलं तर.
हा,
Sorry, seventy five.
की सगळं सामान घेतलं, पार्सल, चिकन आणि मसाले. माझ्या हातात पाणी आहे, त्याला खाऊ दे. चले आदर्श,
नाश्ता काय करता नाश्ता?
जेवायला बसायचंय, मग प्लास्टिक लागणार आहे. दादाला पाठवलं तिथे प्लास्टिक आणायला. कुठे गेले? ऐका,
भंगारच्या दुकानात आलेले.
भंगारच्या दुकानात गेले प्लास्टिक आणायला. लाकडं बिकडं आणा जाळायला.
लाकडं घ्या, हे खरं, हे लाकडं घ्या जाळा राहील का ते?
हे आपण त्यांना जेवण बनवायचा घेतलं सांगितलं, आपण हे जाळू शकतो.
हां.
येताना आपण काय इथं थांबणार नाही आहोत.
हां, असं.
आली पण हा.
<laughs> यांनी ना लाकडा विकडा घेऊन आले जाळायला.
काय का
तुला माझ्याकडे बघू, मोबाईल दाखवतो मी.
मस्त टोप. दादा आता दाखवतील बघा तुम्हाला.
नाही का, इथं आलो बाहेर ग, तुला सांगितलं नाही का? हा, इथं बापगावला आलो होतो.
तो वर्तमानपत्र आहे का?
राकेश दादा काय सांगशील?
हाय, आज बऱ्याच दिवसांनी आम्ही रविवारचा बेत केलेला आहे आणि आज वनभोजन करण्याचा आम्ही योजलेलं आहे. तर सर्व मित्र आम्ही आज चाललेलो आहे वनभोजन करायला. बघू आपण रेसिपी कसं बनवायचं. चिकन बनवणार आहे आपण आज. मस्त चिकन बनवू, मस्त भाकरी आस्वाद घेऊ आपण आज.
अच्छा.
फायनली आम्ही स्पॉटवर पोहोचलोय आणि आता वस्तू काढून घेतो गाडीतली. दादा आमचे बघा, ह्याच्यात काय दादा? आई ग, राधा ही बावरी.
ए थांब ना.
तर आम्ही सामान घेऊन सगळं आलोय. कोयता आणायला विसरलो मी. कोयता आणला असताना मस्त कामच झालं असतं. बघा यांनी मस्त अंथरलं इथे आपली चटई. आज आपण वनभोजनाचा आनंद घेणार आहे आणि ही आहे
बसण्याची व्यवस्था.
बसण्याची आसन व्यवस्था.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आम्ही चाललोय चिकन धुवायला. हा आमचा गौरव दादा. गौरव दादा मी बूम. आपल्या स्पॉटचं नाव सांगेन ना, इकडे बघ.
पिसा डॅम, पिसा बॅकवॉटर परिसर,
भिवंडी. काय वॉटर?
Backwater.
पिसे डॅम भिवंडी. तर चिकन धुवायला आलोय.
तयार आहे.
आता ना आम्ही मस्तपैकी चिकन धुवायला गेलो, तिकडनं दोन बाटल्या पाणी पण भरून घेतलं म्हणजे हातबीत धुवायला. आणि आपले पवार साहेब यांनी बघा चिकन बिकन धुवून घेतले. आता जातो तिकडे, त्यांनी आग पेटवली असेल. काय कांदा टमॅटो कापायचे होते, कांदा टमॅटो कापले का?
पण परिसर दाखव ना थोडा उंचावर आहे.
हा परिसर तुम्हाला दाखवतो, एकदम खतरनाक सीन आहे, मस्त वाटतं एकदम, पूर्ण निसर्गाच्या सान्निध्यात आहे, फुल मजा येणार आहे.
मॅरिनेशन करायचंय ना आता. अरे नसते करत रे बाळा तू.
अरे पण शिजल्यावर ते सगळं मॅरिनेशन.
तुझा हात धुतला दोघांनी? हा बस थोडं बस थोडं.
हे हात ते
भाऊने आपले कांदे सोलायला आणि कापायला घेतले.
उभे
हे उभे कापशील. आदर्श अध्यक्ष.
साफसफाई व्यवस्थित, कचरा व्यवस्थित,
चिकन पाडलं का?
चिकन व्यवस्थित बनवायला सांग.
हे मेन नाही आणलं आपण मीठ.
काय हे लागले, थांब मी आणतो त्या भैया लोकांकडनं.
भाई
टाणा पैसा ले दे दे, फोकट नाही लेने का रिटर्न आहे ना आतमध्ये माणूस.
है क्या नहीं चाहिए ना, वो हमने नमक की भूल गया. लेके आना, लेके आना,
दादा नमक चाहिए था, नमक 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 है ना, ये नमक है ना, नमक दो ना.
थोड़ा सा दे दो,
ये भाई दा पेपर वेपर क्या
दे दे थोड़ा कागज में थोड़ा दे,
कौन सा कंपनी से? लक्ष्मी, महालक्ष्मी कंपनी.
थोड़ा दे थोड़ा.
थोड़ा सा दे भाई, एक बार चिकन बनाने का अपने को.
चिकन हमने सब लाया है, नमक भूल गए.
नमक बस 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 सेट, धन्यवाद. ये भाई ने आप भाई आपका नाम क्या है? दिलचंद कुमार. दिलचंद कुमार दोस्त अपना नमक दिया है, thank you. इधर पाँच रुपया रखा है, नमक फ्री में नहीं लिया जाता है. राकेश आणि मसाले टाकून पण झाले, दाखवायचं राहिलं.
<clears throat> दही, चिकन मसाला, तिखट सगळं मॅरिनेशन झालेलं आहे आपलं. आता आपण टोप वेगळा करू. खोबऱ्याचा किस आहे ते थोडं मार, थोडं मार ना पटे.
What is दिस खोबरे का किस?
चिकन ग्रेव्हीमध्ये खोबऱ्याचा किस टाकलेला आहे आणि इथे कांदे कटिंगचं काम चालू आहे. मी फायनली जात आणि चूल पेटवलेली आहे, बघूया.
ती बघितली नाही असं, म्हणजे गावातनं आल्यानंतर ते हरवली आता.
हा राखी आता हे कांदे कसे आहेत
हम्म.
राख्या ग्रेव्ही कर थोडं, चिकन ना कमी पडेल असं वाटतं.
रेड्यासारखे.
आपण दोन किलो घ्यायला पाहिलं होतं.
गपरे का राक्षस आहे का?
तुला खा बाबा सगळं, तू काय आम्ही आम्ही आम्हाला नको सगळं शंभर टक्के खा तू.
नक्की
तुला बोललो शब्द दिला ना, आता तू तिथे एक किलो बोलला, आता एक किलो कमी पडेल, दोन किलो काय गाडी टाकायचं तुला.
मी दोन नाही रे, दीड किलो वगैरे, सव्वा किलो वगैरे, त्याचं कसं असतं
अरे मग तुम्ही तिथे बोलले का कोणी? तिथे घेताना कोण बोललं का काय? मी बोललो अंदाज काय,
अंदाजच नाही ना आपल्याला असं.
पैसे काढायच्या नावाने
मला अंदाज आहे, आम्हाला मला तर होता बाबा, हे लय झालं मला.
पैसे काढायच्या नावाने बोंबा.
आणि चिकन वाढवा बोलता.
नाही विषय पैसे नाही, साडेतीनशे किलो चिकन आहे त्याच्यासमोर येणार का बोलतोय, आमच्या तर साडेतीनशे बोलतो, इथं स्वस्त घेतो बोलतो.
हा ना.
तेल ओतलंय.
अजून गरम तर होते तेल.
अरे हो हो मला
इथे मस्त रेडी चालू आहे. थांब जरा, होऊ दे गरम. दादा एकदम पोझिशन मध्ये आलाय, पोझिशन मध्ये
दादा आता फॉर्म मध्ये, दादानी गिअर बदललाय.
गिअर चेंज केलाय आणि त्यांनी आणून बिनून द्यायचं काम केलंय. ते बंधू आपले कचकच कचकच कचकच
कटिंग
आदर्श जाई आदर्शाला टोपामुळे घरी हाकलणार आहे, टोप जळणार आहे
खाली टोपाला माती लावायची विसरली. आता ह्याच्या
त्याच्या घरी माती लावणार आहे.
घासायला सगळ्यांना घेऊन जा.
इथंच घासून जायचं इथे.
आणि अशा प्रकारे ए आग लागली ना कधी तर पाणी टाका खाली लगेच, आग हवा आहे ना, टोपाला आग लागेल तेलामुळे.
हा ढकल ना आतमध्ये ते काठीने, त्या काठीने ढकल ना, हळूहळू ढकल, जात गचकन नको ढकल.
एक पॉवर ते
हे घे याच्यात कडी, हे काप, कोथिंबीर काप,
बाकी आता फास्ट खावं लागेल ना तुला,
असे मित्र सगळ्यांना भेटले पाहिजे.
फास्ट खावं लागेल असं आता.
कमी कर ना मग, काढून टाकायची लगेच,
काय गॅस आहे का बट्टा नाही का?
अरे काढून टाकायचं, बरोबर बोलतोय तो.
काढून टाकायचे लाकडं. आम्ही मी गावाला काढतो बायको तशी. मी बघ.
फुल धमाल.
हा एक मोठा चमचा आणून ठेवावा लागेल.
काय तर काय सांगशील?
काय सांगू, शब्द कमी पडतात ते वर्णन करायला.
बोल ना.
शब्द संपले.
शब्द संपले, पोटात पेट्रोल गेल्यावर शब्द सगळे येतील ना.
शब्द संपदा यांची अमृत प्राशन केल्याशिवाय यांचे शब्द येत नाही.
तोंड उघडता येत नाहीये.
ते जरा बघा.
एक नंबर हा राकेश. हा हा वास ओजी वास,
काय टाकलं हे?
राईचा वास, आलं लसूण, जिंजर गार्लिक पेस्ट
काय टाकलं? आलं लसूणची पेस्ट, मसाला टाकलाय मस्त लाल तिखट.
लागतंय खाली.
चूल भलतीच तापली आहे.
काय टाकलं आपण लास्टला?
चिकन सना सिक्रेट मसाला, सिक्रेट मसाला.
लास्टला आम्ही सुहानाचं secret masala ready mix, Suhana
पाणी घे ना पटकन बाळ्या.
फुल धमाल.
chicken masala. धमाल. पाणी कुठलं हे घेऊ आता.
पुढं कसं आहे, थोडं पाणी टाकत राहिलं पाहिजे.
टाक अजून थोडस
थांब जरा, आपल्या खूप बोलल्यावर
थांब जरा, मसाला टाक थोडं. आणि खोबरं टाकलेलं आहे आता.
खोबरं बस.
ग्रेव्ही का टाक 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 टाक.
खोबरं नको तुम्हाला जास्त ना? नको नको जास्त खोबरं.
आमच्या कोकणी लोकांसारखं गोडूस जेवण होईल मग खोबरं हाती घातलं तर. चिकन टाकलेलं आहे आदर्शने. आपल्या चिकनचं नाव काय माहिती का आजच्या रेसिपीचं? चिकन सना ना
सना ना
चला ना
वहिनी बोले.
चिकन तिथं शिजतंय, निखाऱ्यावर शिजायला ठेवलंय आणि आमचे बाकीचे दोन मेंबर जे आहे भाकरी आणायला गेले.
भाकरी घ्यायला गेलेली. आता थोड्याच वेळेमध्ये आपण वनभोजनाला सुरुवात करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि एन्जॉय करा.
हा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थोड्याफार चुका होतील असतील तर समजावा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. खूप दिवसानंतर आम्ही व्हिडिओ बनवतोय, तर या व्हिडिओसोबत तुम्ही बघत राहा कसा असेल काय असेल.
A few moments later.
शेवटचा साज
चिकनावर चढलेलं आहे आपल्या
मस्तपैकी कोथिंबीर मारली. काय कलर आलाय, क्लास, कडक कलर आला एकदम,
विदाऊट फूड कलर.
खरंच मस्त आला. सर्वे सर्वा तुम्हाला सर्व श्रेय आहे. आमची मंडळी आलेली आहे भाकऱ्या घेऊन. भाकऱ्या आणि काय आणल्या यांनी? चपात्या, चपात्या चपात्या आणि पाणी बॉटल घेऊन आले. धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
केश
भाऊ आपले चपात्या वाटप करताय.
पैसे वाटप थोड्या दिवसांनी होणार आहे.
तुला अजून एक देऊन टाकू का?
नाही नाही नाही, दोन पाच झाले. नंतर आ- आ- कुठे राहणार, पळून जाणार नाही का?
सांगता येत नाही बाबा. गेले तर काय करतील.
चिकन सना ना
चिकन सनाना चिकन
तर
सना ना
चिकन चिकन
चला ना,
ना ना ना.
चिकन सनाना. चला वाडा.
दोन दोन पीस सगळ्यांनी.
जिंकलो आपण, जिंकलो.
चला भाई, आता आम्ही खायला चालू करतोय. तर अशा प्रकारे चिकन तर बनलेलं आहे, आता टेस्ट करायची वेळ आली आहे.
हा, कसं आहे योगेश,
भाऊ बोलताय दोन शब्द, भाऊ बोला.
चिकन कसं बनलंय सांग. अप्रतिम.
कुठल्याही प्रकारचा मिक्सर नाही वापरलाय का वाटा वापरला नाही, पाटावर वाटतात ते.
कांदा टमाट्यावर
डायरेक्ट कांदा टोमॅटोचा हे फ्लेवर बनवला मस्तपैकी, ग्रेव्ही बनवून अप्रतिम छान झालं एकदम.
अतिशय
सुंदर असं, छान छान सुंदर.
कसं वाटतं दादा? दादा कसं वाटतं?
अप्रतिम.
बनवणार तुम्हीच आहे. आणि
एक नंबर झाले.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
आदर्श आणि बाळादादा दोघांनी जाऊन चपात्या घेऊन आले. चपात्या बाहेरून आणल्या आणि काय भात पण आणलाय त्या लोकांनी, राईस आणलाय, जिरा राईस घेऊन आलेत मस्तपैकी.
राईस, जिरा राईस,
हे बघ कलेजा पेटा. चला आता जेवून घेतो.
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल तुला एक पीस
एक्सचेंज.
एक्सचेंज मला आवडतं नाही.
मस्त झाले का दादा? जसं काय घरी बसलोय मस्त एकदम निवांत निसर्गात. ग्रेव्ही बिवी एकदम मस्त अजून पण उरली आहे.
वाळ्या कशी बनली
एक नंबर.
तर भातासोबत चालू होणार आहे.
खरं सांग. एक चपाती तर कोणी खा.
तू खा ना. चला तर आता मग भात खायला चालू करतोय. क्लास भात पण मस्त आणलाय.
बासमती आहे, जिरा राईस आहे, जिरा राईस. ए जिरा राईस आहे ना, त्या साधा राईस
बासमती आहे ना दादा.
ते
टेस्ट कशी आहे बा?
सुंदर.
पैसा वसूल ना, पैसा वसूल. हा तर एकदा खाली बघून खातोय, वरती बघतच नाही. का रे भाई प्रकाश
प्रकाश शेठ खाताना बघायचं नसतं. हा
तर रगडत राहायचं असतं.
आणि बोलायचं पण असतं.
बोललो
भारी बोल.
कसं आहे, फुल एन्जॉय करायचा, फुल धमाल करायची.
बोल ना.
काय राख्या दादा?
आज मजा आलेली आहे मित्रांनो. जिवंत आहे तर रोज स्टेटस बदला, मेल्यावर एकच एकाच डीपी मध्ये आपण राहणार आहे, फक्त हार बदलवणार आहे
ते पण घरच्यांच्या मूडवर असेल, हार बदलायचे की नाही बदलायचे.
वर्षाला एकदा.
तर आज मस्त पार्टी झालेली आहे. एकोणीस सॉरी
Sorry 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 sorry.
दोन हजार सव्वीसची पहिली पार्टी झाली ही मस्तपैकी. छान वाटलं एकदम. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवला, तर सगळ्यांची माफी मागतो. खूप लेट पडला आमचा व्हिडिओ, खूप दिवस व्हिडिओज टाकत नव्हतो आणि याच्यापुढे जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करू आम्ही. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye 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 bye.
हा एकदम भारी मित्र आमचा, याने मस्त टोप बीप धुतला,
अतिशय विचार करून.
हे बघा, हात काळे पडले.
टोप बीप स्वतः धुतला. का धुतला माहिती आहे का? याच्या घरचा टोप होता ना, त्या आई याची याला धुवेल.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?